गेल्या संपूर्ण वर्षात साखरेला 3800 ते 4200 रुपये असा चांगला दर साखर कारखान्यांना मिळालेला आहे. तसंच बगॅस आणि मळी या उपपदार्थांनाही चांगला दर मिळाल्यानं कारखाने नफ्यात आले आहेत. या नफ्यातील वाटा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. त्यामुळंच गेल्या हंगामातील उसाला 3500 रुपये अंतिम दर शेतकऱ्यांना मिळावा आणि चालू हंगामातील पहिली उचल म्हणून 4000 रुपये द्यावेत अशी मागणी आंदोलन अंकुश संघटनेनं केली आहे. तसंच उसाच्या दुसऱ्या हप्त्यासाठी 2 ऑक्टोबरला पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या घरासमोर बेमुदत उपोषणाचा इशारा देण्यात आला आहे. आंदोलन अंकुश संघटनेच्या वतीनं ऊस दराबाबत सातत्यानं आंदोलन करून शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न होत असल्याचं अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. गेल्या वर्षात साखरेला 3800 ते 4200 रुपये असा दर मिळालाय. त्यामुळं बहुतांश साखर कारखाने नफ्यात आहेत. या नफ्यातील काही वाटा शेतकऱ्यांनाही मिळावा अशी अपेक्षा संघटनेनं व्यक्त केली आहे. त्यानुसार गेल्या हंगामातील उसाला 3500 रुपये अंतिम दर द्यावा अशी मागणी करण्यात आली. साखरेच्या दरावर उसाचा दर अवलंबून असतो असं सर्व साखर तज्ज्ञ म्हणत असतात. 5 वर्षांपूर्वी साखरेला क्विंटलला जो दर मिळत होता तोच दर उसाच्या टनाला मिळत होता. पण मागील 4-5 वर्षापासून साखरेच्या दरापेक्षा उसाचा दर कमी दिला जातोय. गेल्या 2 वर्षापासून तर साखरेच्या दरापेक्षा उसाच्या टनाला 500 रुपये कमी दिले जात आहेत. उसाची सरासरी रिकव्हरी कमी दाखवून आणि तोडणी वाहतुकीचा खर्च वाढवून कमी केली जाणारी फसवी FRP म्हणजे शेतकऱ्यांची शुद्ध फसवणूक आहे. त्यामुळं FRP नको तर कारखान्यांना झालेल्या फायद्यातील वाटा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि गेल्या वर्षीच्या उसाला 3500 रुपये किमान अंतिम दर मिळाला पाहिजे अशी मागणी सोमनाथ तेली यांनी केली. 2022-23 या वर्षात ठरलेला दुसरा 100 आणि 50 रुपयांचा हप्ता तातडीनं मिळावा या मागणीसाठी गांधी जयंतीपासून पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागलमधील निवासस्थानासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचं सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला दत्तात्रय जगदाळे, दीपक पाटील, बाळकृष्ण कोगावे, महेश जाधव, प्रवीण माने, अप्पासो कदम उपस्थित होते.